तुमच्या देखील किचनमध्ये झुरळ तुम्हाला त्रास देत आहेत, वाळवी तुमच्या घरातील फर्निचर खराब करते, ढेकूण तुम्हाला रात्रीचे झोपून देत नाहीयेत. Don't worry, तुमच्या घराभोवताली हेल्थी एन्व्हायरमेंट ठेवण्यासाठी A one star pest control expert तुमची मदत करेल. आजच इन्स्पेक्शन किंवा सजेशनसाठी आम्हाला कॉल करा. A one star pest control services.
नमस्कार, मी श्रावणी दळवी. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. पाहुयात महत्त्वाच्या हेडलाईन्स. आमची सत्ता आली तर कोकणातील हा मुंबई गोवा महामार्ग लोकांच्या अपेक्षेप्रमाणे करू, sharad pawar यांनी व्यक्त केला विश्वास. रत्नागिरीत जिल्हा मध्यवर्ती बँकेचे काम चांगले, कर्मचाऱ्यांचे जीवन सुखकर करण्याचे प्रयत्न, एम्प्लॉईज युनियनचे अध्यक्ष अडसूळ यांची माहिती. महाड तालुक्यात निकृष्ट दर्जाचा धान्य पुरवठा, धान्य पुरवठा करणाऱ्या ठेकेदारांकडून काळाबाजार, ग्रामीण भागातील गोरगरीब महिलांची तक्रार. पोलादपूरमध्ये विजांच्या कडकडासह परतीचा पाऊस, जनजीवन विस्कळीत. आता पाहूयात सविस्तर वृत्त. रत्नागिरी चिपळूणमध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी sharad pawar पक्षाची जाहीर विराट सभा संपन्न झाली आहे. यावेळी पक्षाचे अध्यक्ष sharad pawar यांनी कोकणच्या विकासासाठी फळ प्रक्रिया उद्योग तसेच मत्स्यपालन व्यवसाय, फळबाग लागवडी व नवनवीन उद्योग यांच्या माध्यमातून कोकणचा विकास होऊ शकतो असे प्रतिपादन sharad pawar यांनी केले. तसेच स्वकष्टाने मानून कर्तृत्ववान बनतो याचे उदाहरण म्हणजे प्रशांत यादव आहेत असे गौरवोद्गार प्रशांत यादव यांच्याबद्दल काढले.
ते ज्या पद्धतीने काम करत होते त्याच पद्धतीने काम करण्याच्यासाठी आज या ठिकाणी एक नवीन कर्तृत्ववान आणि दृष्टी असलेला नेता तयार होतोय की ज्याचं नाव प्रशांत यादव हे या ठिकाणी मी केलं तर त्यामध्ये काही चुकीचं होणार नाही. आणि म्हणून आम्हा लोकांची माझा हा प्रयत्न असतो की नवीन नवीन लोक तयार करायचे.
मुंबई गोवा महामार्गाच्या कामाबाबत पवार यांनी प्रचंड नाराजी व्यक्त केली आहे. लोकांच्या तक्रारीचा विचार करता मुंबई गोवा महामार्गात मोठ्या प्रमाणावर गैरव्यवहार आणि भ्रष्टाचार झाल्याचा संशय आणि याची उच्चस्तरीय चौकशी व्हावी अशी मागणी sharad pawar यांनी केली आहे. आमची सत्ता आली तर कोकणातील हा मुंबई गोवा महामार्ग लोकांच्या आमची सत्ता आली तर कोकणातील हा मुंबई गोवा महामार्ग लोकांच्या अपेक्षेप्रमाणे करू असा विश्वास sharad pawar यांनी व्यक्त केला आहे. sharad pawar हे आज चिपळूण दौऱ्यावर आहेत. चिपळूण येथे त्यांची जाहीर सभा आहे. या प्रसंगी पत्रकारांशी संवाद साधताना ते बोलत होते.
मुंबई चिपळूण किंवा मुंबई हा जो रस्ता आहे तिथं सुद्धा अनेक ठिकाणी अशी अवस्था आहे. आता बाळासाहेब कराडवरून आले, त्यांना अनुभव असेल, म्हणजे इतका वाईट रस्ता महाराष्ट्रात आहे की ज्या राज्यात कधी काही आम्ही राज्य चालवलं आम्हाला खाली मान घालावं लागेल असा रस्ता आहे. आणि हे सरकार या सगळ्या गोष्टीकडे इतकं दुर्लक्ष करतंय, इतकं बेफिकीरपणे बघतंय, ही गोष्ट अत्यंत घृणास्पद आहे. आज आम्ही याच्यावर काही भाष्य करू शकत नाही, पण महाराष्ट्राच्या जनतेनं दोन महिन्यांनी वेगळा निकाल घेतला तर हे रस्ते जे केलेले त्याची तर चौकशी होईल. पण काही ठिकाणी असं दिसतंय की कॉन्ट्रॅक्ट दिली आता गावात या चिपळूणमधून मी बघितलं की कसला कसा
Overbridge.
Overbridge over overbridge
overbridge, पर्याय bridge
ते काम चालू आहे, ते ते पडला मध्ये.
आणि ते फायदा आणि आता त्याच्यात काहीतरी वेगळं करता आहे, हे डिमॉलिश करून काही करायचा विचार असा एक मला नक्की माहिती आहे.
हो.
पण याचा अर्थ अशा महत्त्वाच्या कामाकडे किती बेफिकीरपणाने असं राज्य सरकार बघतंय, केंद्र सरकार बघतंय हे स्पष्ट होतं.
आणि.
विरोधी पक्षातील नेता जरी आपल्या जिल्ह्यात आला तरी त्याला भेटणे ही उच्च परंपरा आहे आणि यामुळेच अजितदादांना विक्रांत जाधव भेटले आहेत आणि sharad pawar माझे दैवत आहेत, यासाठी मी माझा पश्चिम महाराष्ट्रातील दौरा सोडून चिपळूण येथे आलो, अशी मोठी प्रतिक्रिया ठाकरे गटाचे नेते आमदार भास्कर जाधव यांनी दिली आहे.
माझ्या या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये कुठल्याही पक्षाचा नेता आला तर मी त्याला शाल देतो, श्रीफळ देतो आणि त्याला पुष्पहार देऊन त्याचं स्वागत करतो. मी सामान्य माणूस होतो, मी नेता नव्हतो, पण माझं कौतुक त्यांना होतं. काही विचार हे मनावर कोरले जातात, काही उच्च परंपरा उच्च प्रथा ह्या जपायच्या असतात, जोपासायच्या असतात. त्या दिवसापासून माझ्या मतदारसंघामध्ये माझा विरोधी पक्षाचा नेता जरी आला, म्हणजे devendra fadnavis माझ्या मतदारसंघात आले, मी त्यांना शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार केला. बावनकुळे आले, त्यांचा केला. उद्धव साहेबांपासून मी दूर होतो. दोन हजार एकोणीस साली ते गुहागरला गीतेंच्या प्रचाराला आले, मी शाल श्रीफळ पाठवून त्यांचा सत्कार केला. जो जो म्हणून माझ्या मतदारसंघात किंवा तालुक्यात येतो त्याचा सत्कार करणं ही मी एक प्रथा ठेवलेली आहे. सगळ्यांना तरुणांना कळलं पाहिजे, ही उच्च परंपरा आहे. ते संस्कार मी माझ्या मुलांच्यावर केले. मीच सांगितलं अजितदादांचा जाऊन सत्कार करा, आणि त्याच प्रथेप्रमाणे नव्हे तर पवारसाहेब माझे दैवत आहेत.
केवळ महाविकास आघाडीचे नेते म्हणून नाही. आणि म्हणून मी माझा पश्चिम महाराष्ट्रातला दौरा अर्धवट सोडून त्यांच्या स्वागताला या ठिकाणी आलो.
लोकसभेपूर्वी आपल्याला स्वतः गृहमंत्री अमित शहा यांनी राज्यपाल पदाची ऑफर दिली होती, मात्र राज्यपालांच्या नियुक्त्यांमध्ये आपले नाव नव्हते. सध्या राज्यात आपली गरज असल्याने मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाचे अध्यक्षपदाची जबाबदारी आपल्यावर दिली आहे, असे आनंदराव अडसूळ यांनी सांगितले.
जसं आम्हाला राज्यपाल करतो म्हणाले आणि केलं नाही, आम्ही केला वापो. कुठे चर्चा झाली, कशी चर्चा झाली, काय आम्हाला आश्वासन दिलं आणि अजून काय केलेलं नाही. हा काय होतं, तुमच्याकडे राज्यपाल मला करणारी मेसेज आला की नाही? आता तो कुठे झाला? अमित शहाच्या ऑफिसमध्ये दिल्लीला रात्री दीड वाजता. ते सगळे जागा वाटप लोकसभेत चालू होतं. मग त्यांना ती जागा आमची अमरावतीची हवी होती. इथपर्यंत ते मला बोलले की तुम्ही शंभर टक्के निवडून येता, आमचा सर्वे तुमचा सर्वे आणि मग तुम्ही चारशे पार बोलता, मग एक सीट का घालवता? कारण ते स्पष्ट बोलायला तयार होते हिला आम्हाला द्यायचं, एक सीट घालवा. म्हटलं मी पण युतीचा घटक आहे आणि अठ्ठ्याऐंशी सालापासून मी आहे.
शासनाकडून गोरगरिबांसाठी अल्प धान्य पुरवठा केला जातोय. या धान्य पुरवठ्यात प्रचंड प्रमाणात गैरव्यवहार होत असल्याने नागरिकांना निकृष्ट दर्जाचे धान्य उपलब्ध होत आहे. नाईलाजास्तव गोरगरीब नाईलाजास्तव गोरगरीब नागरिकांना हे धान्य घ्यावे लागत आहे. धान्य पुरवठा करणाऱ्या ठेकेदारांकडून हा काळाबाजार केला जात असल्याचे राष्ट्रधान्य दुकानदारांचे देखील म्हणणे आहे. महाड तालुक्यात काही भागांमध्ये निकृष्ट दर्जाचा तांदूळ पुरवठा झालाय. धान्यामध्ये प्रचंड प्रमाणात आळ्या निर्माण झालेल्या दिसून येत आहेत. अनेक भागांमध्ये प्लास्टिक सदृश्य तांदूळ देखील अनेक वेळा पुरवठा होतो, अशी तक्रार देखील ग्रामीण भागातील महिलांनी केली आहे.
सारखं खायासारखं नाही आहे तांदूळ.
हं.
गरीब माणूस खाईल कसं काय खराब तांदूळ? प्लास्टिकचा तांदूळ असं पाण्यामध्ये टाकलं ना का वर पोहतात. मग.
महाड तालुक्यात रास्त धान्य गोदामातून चांगल्या दर्जाचा तांदूळ पुरवठा होतो, मात्र ग्राहकांना निकृष्ट दर्जाचा तांदूळ मिळत असल्याने पुरवठादाराकडूनच हा सावळा गोंधळ केला जात असल्याची माहिती नाव न सांगण्याच्या अटीवर एका पुरवठा दुकानदाराने दिली आहे. शिवाय गोणीमधून पन्नास किलोपेक्षा कमी धान्य पुरवठा देखील केला जात आहे. महाड तहसील कार्यालयातील पुरवठा विभागामधील या सावळ्या गोंधळामुळे ग्राहकांचे मोठे नुकसान होते.
हो काय? बरोबर.
खायला पाहिजे, चांगलं पाहिजे. त्यांना जसे येणार तसे.
महत्त्वाचे म्हणजे महाड तालुक्यात गेले अनेक वर्ष एकच ठेकेदार अशा प्रकारे धान्य पुरवठा करताना निकृष्ट दर्जाचे धान्य देऊन गोलमाल करत असल्याची तक्रार नागरिक करत आहेत. प्रत्यक्ष गोदामामध्ये चांगल्या दर्जाचा तांदूळ असताना ग्राहकांना मात्र निकृष्ट दर्जाचा तांदूळ पुरवठा कसा होतो असा प्रश्न महाडकर नागरिक करत आहेत. उदय सावंत, रायगड. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड परिसरात विजांच्या कडकडांसह मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. अचानक विजांच्या कडकडासह कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे बाजारपेठेतील जनजीवन देखील विस्कळीत झाले. अनेक ठिकाणी सखल भागात पावसाचे पाणी साचले तर मुंबई गोवा महामार्गावर मुसळधार पावसामुळे वाहनांची गती देखील मंदावली आहे. विजांच्या कडकडासह कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे गेल्या एक तासांपासून संपूर्ण तालुक्यातील वीज देखील गायब झाली आहे. वातावरणातील बदलामुळे अनेक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता वेधशाळेने वर्तवली आहे. त्यामुळे मागील दोन दिवसांपासून पोलादपूर तालुक्यात सायंकाळी पावसाची रिपरिप पाहायला मिळाली आहे. तर सोमवारी सकाळपासूनच हवेमध्ये उन्हाची झळ मारत असल्यामुळे पोलादपूरकर उकाड्याने हैराण झाले होते व दुपारी तीन वाजल्यानंतर पोलादपूर तालुकासह शहरात वादळ वाऱ्यांसह विजांचा गडगडाट सुरू होता. मुसळधार पावसाने हजेरी लावत झोडपून काढले आहे. जोरदार पडत असलेल्या पावसामुळे वीज पुरवठा देखील खंडित करण्यात आलाय. तसेच भात पिकं चांगल्या प्रकारे भरले असून पाऊस पुढे देखील असाच पडत राहिला तर भात पिकाला फटका बसण्याची शक्यता शेतकरी वर्गाकडून वर्तवली जात असून पावसामुळे पोलादपूरमधील जनजीवन विस्कळीत झाल्याचे चित्र पाहायला मिळाले. वेळ झाले विश्रांतीची, लगेचच परत येतोय. पाहत रहा माझे कोकण.
सायमास सुपर मार्केट गेले दोन वर्ष ग्राहकांना उत्तम सुविधा देणारे आणि ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले फुरुस पंचक्रोशीतील एक प्रशस्त सुपरमार्केट. आमच्या येथे सर्व खाद्यपदार्थ, बेकरी प्रोडक्ट, मिल्क प्रोडक्ट आणि इतर सर्व गृहोपयोगी वस्तू अगदी माफक दरात उपलब्ध आहेत. आणि हो, सायमा सुपरमार्केटचे मालक असरार बशीर सनगे यांनी स्वतः तयार केलेल्या कम्प्युटर प्रोग्रामिंगचा लाभ ग्राहक घेत असून त्याला देखील पसंती देत आहेत. तर मग वाट कसली पाहताय? सायमा सुपरमार्केटला आजच भेट द्या. आमचा पत्ता Saima super market, State Bank of India Phurus शाखेच्या समोर, मुक्काम पोस्ट फुरुस, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी. संपर्क क्रमांक सत्त्याण्णव तीस त्रेचाळीस झिरो नऊ शहाऐंशी आणि अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर सदुसष्ट शहाण्णव एकोणचाळीस.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. रत्नागिरीत जिल्हा मध्यवर्ती बँक चांगले काम करीत असल्यानेच त्यांना पंचावन्न कोटींचा नफा झालाय. राज्यातील अग्रणी बँकांमध्ये तिचा समावेश होतोय. कर्मचाऱ्यांच्या वेतनवाढीबाबतचे मागणीपत्र आपण सादर केले आहे. वेतनवाढीसह अन्य सुविधांचा समावेश त्यात आहे. कर्मचाऱ्यांचे जीवन सुखकर होईल यासाठी आपले प्रयत्न असल्याचे रत्नागिरी येथे कोऑपरेटिव्ह बँक एम्प्लॉईज युनियनचे अध्यक्ष माजी खासदार आनंदराव अडसूळ यांनी सांगितले.
अध्यक्षजींची सुनील साळवे आज आमच्या जिल्हा बँकेच्या कर्मचाऱ्यांची वार्षिक सभा सभा होती. त्याबरोबर त्यांची सेवकांची एक पतसंस्था आहे, त्याची सर्वसाधारण सभा होती. त्यानिमित्ताने आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. दोन्ही सभा पार पडलेल्या आहेत अतिशय चांगल्या वातावरणामध्ये. एकूण या मागच्या आर्थिक वर्षामध्ये जिल्हा सहकारी बँकेला जवळपास पंचावन्न कोटीचा प्रॉफिट झालेला आहे आणि रिझर्व्ह बँकेच्या आणि नाबार्डच्या हिशोबाने जे नॉर्म्स त्यांनी पूर्ण करायला पाहिजे ते सगळे पूर्ण केलेले आहेत. आणि म्हणून ज्या सात अग्रगण्य जिल्हा बँका आहेत महाराष्ट्रामध्ये, त्यामध्ये रत्नागिरी जिल्हा बँक होते. म्हणून तुम्ही आम्ही त्याचं कौतुक करण्याची आवश्यकता आहे. आता हा एक विषय झाला.
रत्नागिरी जिल्हा माध्यमिक शाळा सेवक सहकारी पतपेढी मर्यादित रत्नागिरी या राजापूर शाखेच्या वतीने सभासद प्रशिक्षण कार्यक्रम व विद्यार्थी गुणगौरव सोहळा रविवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी नूतन विद्या मंदिर ओणी येथे आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्याचे प्रास्ताविक संचालक सुभाष सोकासने यांनी केले. आपल्या प्रास्ताविकामध्ये पतपेढीच्या विविध योजनांची माहिती दिली आहे व अधिकाधिक सभासद केंद्रीय कार्य करण्यास कटिबद्ध असल्याचे सूचित केले. लांजा गट शिक्षणाधिकारी विनोद सावंत यांनी आपल्या मनोगतातून पतपेढीच्या उज्ज्वल कार्याचे कौतुक केले व कार्यासाठी शुभेच्छा देखील दिल्यात. यानंतर ओणी पंचक्रोशी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष वासुदेव तुळसणकर यांनी आपल्या मनोगतातून पतपेढीच्या कार्याचा आढावा घेतलाय व उत्कृष्ट कार्याबद्दल कौतुक देखील केले. राजापूर शाखेच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आलाय. यावेळी सोहळ्यासाठी vice chairman Kishor Nagargoje sir, मानद सचिव आशाराणी गावडे व पंचक्रोशी शिक्षक मंडळाचे अध्यक्ष वासुदेवजी तुळसकर, लांजा गट शिक्षणाधिकारी विनोद सावंत, विजय विजय बंडगर साहेब, माजी चेअरमन प्रदीप वाघोदे, सुभाष सोकासने व सन्माननीय संचालक, विविध संघटनाचे पदाधिकारी, सभासद व यशवंत विद्यार्थी उपस्थित होते. धनगर समाजाला आरक्षण मिळावे यासाठी आज सकल धनगर समाज खालापूर आणि हरहर चांगभले धनगर समाज खालापूर यांच्या वतीने पालीफाटा येथे रस्ता रोको आंदोलन करून तहसीलदार यांना निवेदन दिले आहे. गेल्या अनेक वर्षांपासून धनगर आरक्षणाची अंमलबजावणी करावी यासाठी गेल्या साठ वर्षांपासून आंदोलन करत आहेत. मात्र कोणत्याच सरकारने याकडे लक्ष दिले नसल्याने समाज बांधवांच्या वतीने गेल्या अनेक दिवसांपासून पंढरपूर येथे आमरण उपोषण चालू आहे. याकडे सरकारने दुर्लक्ष केले असून सरकारला धनगर समाजाची ताकद दाखवायची वेळ आली असून या सकल धनगर समाज खालापूर आणि हरहर चांगभले धनगर समाज खालापूर यांच्या वतीने पाली फाटा येथे भव्य रस्ता आंदोलन करून तहसीलदार यांना निवेदन दिले आहे.
आंबेडकरांनी जी घटना लिहिली त्या घटनेमध्ये एस टीच्या अठ्ठेचाळीस जाती आहे, त्याच्या छत्तीस नंबरला धनगर समाजाचा ओरान धनगर म्हणून हा उल्लेख आहे आणि सत्तेचाळीस जाती एस टीचा लाभ घेत आहे. गेल्या सत्तर वर्षापासून धनगर समाजाला आरक्षणाचा लाभ मिळालेला नाही. खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही दिलेली आम्हाला आरक्षण आहे, हे मिळालं पाहिजे म्हणून गेल्या सत्तर वर्षापासून सातत्याने धनगर समाजाचे आमचे ज्येष्ठ आजोबा पंजोबा हे सातत्याने प्रयत्न करीत होते.
कुठल्या आरक्षण मिळावं ह्यासाठी नाही, धर धनगर समाजाला घटनेनं जे अनुसूचित जाती जमाती प्रवर्गामध्ये पहिल्यापासूनच धनगर समाज आहे, परंतु त्या घटनेतील तरतुदीचं हे शासन आतापर्यंत अंमलबजावणी करत नाही. आम्हाला आरक्षण आमची मा नव्याने मागणी नाही नसून आम्हाला धनगर समाजाला जे आरक्षण घटनेमध्ये नमूद केलेलं आहे ते आरक्षणाची शासनानं अंमलबजावणी करावं हे आमची मुळात मागणी आहे. आमची नव्याने कुठली मागणी नाही आहे. आम्ही ऑलरेडी तुम्ही ग्रामपंचायत अधिनियमामध्ये पहा, परिशिष्ट छत्तीस नंबरमध्ये धनगर अनुसूचित जाती जमाती यादीमध्ये आहे. इवन न्यायालयामधील जी सूट मिळते जे तिकीट लावण्यासाठी वगैरे, ते न्यायालयामधल्या लिस्टमध्ये बघा छ छत्तीस नंबरवरती धनगर अनुसूचित जाती जमातीमध्ये नाव आहे.
राज्यामध्ये एकशे पन्नास विद्यार्थी संख्येपेक्षा कमी असलेल्या शाळांमध्ये मुख्याध्यापक पद हटवलं गेलं होतं, परंतु महायुती सरकारनं आता शंभर पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये मुख्याध्यापक नियुक्ती करण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे शंभर पटसंख्या असलेल्या प्रत्येक शाळांमध्ये आता मुख्याध्यापक नियुक्त केले जातील. यामुळे शाळेचा कारभार व्यवस्थित चालेल, शिक्षकांना आपल्या रोजच्या कामावर व्यवस्थित लक्ष देता येईल. मुख्याध्यापक सर्व प्रशासन कामकाज पाहतील. शाळेतील सुरक्षेच्या संदर्भात मुख्याध्यापकांना जबाबदार धरले जाईल. यामुळे शाळेच्या आणि शिक्षणाच्या गुणवत्तेत वाढ होईल. वेळ झाली आहे विश्रांतीची, पाहत रहा माझे कोकण.
खेड शहरातील पंच्याहत्तर वर्षांची परंपरा असलेलं व ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेलं मे गांधी क्लॉथ स्टोअर्स, मे गांधी एंटरप्राइजेस आणि गांधी क्रिएशन घेऊन आलंय सण, उत्सव, लग्न समारंभासाठी लागणाऱ्या सर्व काही पारंपरिक व नवनवीन व्हरायटी आमच्याकडे उपलब्ध. विविध प्रकारच्या साड्या, शालू, पैठणी, बनारस, मऊ, कलकत्ता, सुरतच्या सिल्क साड्या, sherwani, kurta suit, blazer, jacket, suiting shirting, dress material, hosiery, shirt, pant, jeans T shirt, अर्थातच एव्हरीथिंग रिलेटेड टू क्लॉथ फक्त मे गांधी क्लॉथ स्टोअर्समध्ये. शुभकार्य तुमचे आणि वस्त्र आमचे. आमचा पत्ता Gandhi cloth stores, Gandhi creation, Khed बाजारपेठ. आमचा संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव बावीस चौतीस एकाहत्तर पंच्याण्णव, त्र्याऐंशी ऐंशी शून्य नऊ बासष्ट शून्य शून्य.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पितृपक्षात घरोघरी घातल्या जाणाऱ्या श्राद्ध तिथीमुळे बाजारात पालेभाज्या व फळभाज्यांची आवक मोठ्या प्रमाणात असली तरी भाव मात्र वाढले आहेत. मागील आठवड्यांपासून वाढलेली मागणी व त्या तुलनेत आवकमध्ये निर्माण झालेली तूट यामुळे भाजीपाला चांगलाच कडाडला आहे. एरवी अगदी किरकोळ भावात उपलब्ध होणाऱ्या भाज्या सद्यस्थितीत शंभर ते दीडशे रुपये किलो या दराने मिळू लागल्या आहेत. अनंत चतुर्दशीनंतर पितृपक्षामध्ये महालय श्राद्ध सुरू झालेत आणि यातच भाज्यांचे दर गगनाला भिडलेत. सध्या कणकवली बाजारात कोथिंबीर पन्नास रुपये पेंडी, मिरची शंभर रुपये किलो, आले दोनशे रुपये किलो, लसूण चारशे पन्नास रुपये किलो, लिंबू वीस रुपयाला चार, टोमॅटो साठ रुपये किलो, कांदे सत्तर रुपये किलो, बटाटे पन्नास रुपये किलो, कोबी पन्नास रुपये किलो, फ्लॉवर शंभर रुपये किलो, तसेच भोपळा शंभर रुपये किलो झालाय. त्यामुळे नागरिकांचे बजेट कोलमडले आहे.
आता सगळेच दर वाढले आहेत, अगदी टोमॅटोपासून कांदे, बटाटे. कांदे मला वाटतं सत्तर रुपये किलो झालेले आहेत, बटाटे पन्नास रुपये किलो आहेत. ते गरजेच्या वस्तू आहेत अगदी माणसांच्या असलेल्या. त्यानंतर कोथिंबीर पेंडी पन्नास ते साठ रुपयापर्यंत गेलेली आहे आणि बाकी सगळ्या जवळजवळ एकशे पन्नास, एकशे वीस फरसबी किंवा गवार वगैरे हे सगळे दर त्या दरम्यान आहेत. किंवा हे जरी बीट घेतलं तरी ते सुद्धा तीस रुपये पाव किलो आहेत, म्हणजे एकशे वीस रुपये दरम्यान झालेले आहेत. सगळ्यात त्यांच्या भाज्या त्या महागलेल्या आहेत. त्याला आता का कारण काय असेल कोण जाणे, पण या हंगामात आता गणपतीचा हंगाम संपला, आता महाला इकडे कोकणामध्ये जोरात सुरू आहे, त्याच्यामुळे कदाचित असतील, मागणी वाढल्यामुळे असतील, पण हे सगळे दर भाज्याचे वाढलेले आहेत.
महाराष्ट्र स्टेट वेटरन्स असोसिएशन आणि नागपूर डिस्ट्रिक्ट वेटरन्स स्विमिंग असोसिएशनने आयोजित केलेल्या पंचवीसाव्या रौप्य महोत्सवी राज्यस्तरीय जलतरण स्पर्धा दिनांक एकवीस व बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी Hanuman sports academy N I T swimming कॉम्प्लेक्समध्ये नागपूर येथे पार पाडली आहे. विविध जिल्ह्यातील चारशे पन्नास खेळाडूंनी आपला सहभाग दर्शवून राज्यस्तरावर स्पर्धा करण्याची संधी गाठली आहे. या स्पर्धेत ठाणे, मुंबई, पालघर, पुणे, अमरावती, चंद्रपूर, अकोला, बीड, भंडारा, रायगड आणि नागपूर यासारख्या जिल्ह्यांचे खेळाडू चमकलेत. रायगडच्या पेण तालुक्यातील सचिन उल्हास शिंगरूत यांनी आपल्या अद्वितीय कार्यक्षमता आणि जिद्द प्रदर्शित करून एक सुवर्ण आणि तीन कांस्य पदकांची कमाई केली आहे, ज्यामुळे त्यांनी रायगड आणि पेणच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवलाय.
सचिनने आपल्या यशाचे श्रेय स्थानिक युवा खेळाडूंना अधिक प्रोत्साहन देण्याच्या मनस्थितीत व्यक्त केले. सचिन हा पेण नगर परिषदेच्या मामा वास्कर जलतरण तलाव येथे पोहण्याचा सराव करत आहे. तसेच पेणमध्ये अधिकाधिक जलतरणपटू घडवण्याचा त्याचा मानस आहे. सचिनच्या या उल्लेखनीय कामगिरीमुळे त्यांच्यावर विविध स्तरांवरून अभिनंदनाच्या ओघ सुरू आहेत, ज्यामुळे रायगडमध्ये जलतरणाच्या क्षेत्रात एक नाव आदर्श निर्माण झाले. महाड तालुक्यात अनेक ठिकाणी अनेक संस्था स्वच्छता मोहीममधील तरुण वर्ग व संस्था करीत असताना रायगड जिल्ह्यातील डॉक्टर असोसिएशन ऑफ महाडची सहल निसर्गरम्य नाणेमाची येथे रविवारी आयोजित केली गेली होती. जवळपास पस्तीस डॉक्टर्स सहभागी झाले होते. आपली निसर्गरम्य ठिकाणे विविधतेने नटलेले आहेत. अशावेळी सुप्रसिद्ध अशावेळी ही ठिकाणे काही पर्यटकांकडून कचरा, पाण्याची बाटली, वेफर्स, बिस्किट्स, कव्हर्स इत्यादींनी खराब केली जात आहेत. अशा ठिकाणी निसर्गाचा समतोल राखून स्वच्छता करण्यात आली आहे. पर्यटन, जंगल सफारी, ट्रेकिंग करत स्वच्छता मोहीम करून डॉक्टर्स असोसिएशन ऑफ महाडनी एक वेगळा आदर्श समाजापुढे ठेवलाय. या उपक्रमाकरिता सहल प्रमुख डॉक्टर राहुल वारंगे आणि डॉक्टर आशिष तळेकर यांचं विशेष कौतुक केलंय आणि सहभागी झालेल्या सर्व डॉक्टर्स सदस्यांचे देखील विशेष कौतुक आणि अभिनंदन केलंय. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा माझे कोकण.